आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
पत्नीने पतीची दोरीने गळा आवरून हत्या केल्याची घटना सावनेर तालुक्यातील केळवद पोलीस स्टेशन अंतर्गत खैरी ढालगाव येथे मंगळवारी वीस मेला दुपारी बारा वाजताच्या सुमारास घडल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी केळवद पोलिसांनी आरोपी पत्नीस अटक केली. सहदेव अरुण मरकाम, वय बत्तीस वर्षे, राहणार ढालगाव खैरी, तालुका सावनेर असे मृतकाचे नाव आहे. सहदेव हा मूळचा मदियापार, तालुका बिछवा, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार सहदेव हा पत्नी व दोन मुलासोबत मागील आठ वर्षापासून खैरी ढालगाव येथे झोपडी बांधून राहायचा. दारू पिऊन पत्नीस मारहाण करून व तिचा लौकिक छळ करण्याच्या जाचाला कंटाळून पत्नीने पतीची दोरीने गळा आवळून हत्या केल्याचे समोर आले आहे. प्राप्त माहितीनुसार मंगळवार वीस मेला सकाळी अकरा वाजताच्या सुमारास सहदेव दारू पिऊन आला आणि त्याने पत्नीला बेदम मारहाण केली व नंतर तिचा लौकिक छळ करू लागला. त्यातच तिने त्याला धक्का देत खाली पाडले आणि त्याच्या दोरीने गळा आवळला. त्यातच त्याचा मृत्यू झाला. केळवद पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचले. त्याची हत्या करण्यात आल्याचे प्रथमदर्शनी स्पष्ट होताच पोलिसांनी त्याच्या पत्नीला चौकशीसाठी ताब्यात घेतले. तिने गुन्ह्याची कबुली देत संपूर्ण प्रकार सांगितल्याने तिला बुधवारी एकवीस मेला अटक करण्यात आली. या प्रकरणी घटनेचा पुढील तपास ठाणेदार अनिल राऊत यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक कामटे, निलेश तायडे, निलेश अंबरते करीत आहे. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.